आम्ही ही ड्रीम येलो व्हरायटी लावली. तीन एकर प्लॉटमध्ये साडेबावीस हजार काडी बसली.
ड्रीम.
व्यापाऱ्यांना माल जागेवर देतो. आमचा माल डायरेक्ट गुजरातमध्ये राजकोटमध्ये म्हणजे राजकोटमध्ये जातो डायरेक्ट हा माल.
हा हा
तिथं व्यापारी सुद्धा सांगतात हा माल आमचा, तुमचा माल दहा पाच रुपये जास्त विकतो बाकीच्या मालांपेक्षा. आत्तापर्यंत चार तोडे झालेत या प्लॉटची. सरासरी आठ साडेआठ टन माल निघाला आत्तापर्यंत.
बाजारभाव
बाजार भाव हा साठ पन्नास साठ सत्तर ऐंशी हा रोजचा बदलत राहतो, त्याच्यामुळं भाव वाढत चालले तिथून पुढं.
अजून किती तोड्यांची अपेक्षा आहेत?
अजून आम्हाला दहा ते बारा तोड्यांची अपेक्षा आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा आहे तीन एकरामधील झेंडूचा प्लॉट. तर हा कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे, कारण सध्याच्या टायमाला झेंडूच्या फुलांना मागणी जास्त आणि बाजारावर सांगायचं झालं तर पन्नास रुपयापासून ऐंशी रुपये किलो प्रमाणे. तर हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप केलेला आहे, तर आपल्या सोबत आहेत शेतकरी. तर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर.
नमस्कार,
सुरुवातीला आपला परिचय द्या.
माझं नाव शिंदे प्रणय अशोक. आम्ही राहणार ढवळपुरी फाटा, आमचा पारनेर, आमचं गाव भाळवणी.
तर शेतकरी मित्रांनो, टोटल हा तीन एकराचा प्लॉट आहे. आणि सर मला सांगा की हा झेंडू तुम्ही लावलेला आहे तीन एकरामध्ये, तर किती लावलेला आहे, व्हरायटी कोणती?
आम्ही ही ड्रीम येलो व्हरायटी लावली. तीन एकर प्लॉटमध्ये साडेबावीस हजार काडी बसली.
ड्रीम. तीन एकर प्लॉट मध्ये सध्याच्या टायमाला बाजारभाव काय भेटलाय?
साडेबावीस हजार. सध्याच्या टायमाला पंचावन्न रुपये चालू आहे. कधी रोज इकडं तिकडं मार्केटची हालचाल होती, कधी साठ सत्तर ऐंशी, कारण मार्केट तेजीत आहे सध्या.
तर शेतकरी मित्रांनो, आर्डर सीड्स या कंपनीची ड्रीम येलो ही व्हरायटी आहे आणि यांची लागवड आपल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. तीन एकर क्षेत्र आहे आपलं.
हम्म.
किती झाडं बसलेले आहेत टोटल?
सगळे साडेबावीस हजार झाड आहे आमच्या तीन एकरा प्लॉटमध्ये.
लागवड कधी केली होती
लागवड ही अकरा मेला लागवड झालेली.
आणि आज बरोबर किती दिवस झालेले आहेत?
आज बरोबर नव्वद दिवसाचा प्लॉट झाला हा.
नव्वद दिवसात झालेला आहे.
हम्म.
तोडे किती झालेले आहेत आतापर्यंत?
याचे तोडे चार तोडे झाले आतापर्यंत.
चार तोडे झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ड्रीम येलो या व्हरायटी बद्दल जी माहिती आहे तर ती सविस्तरपणे आहे, शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा मला एक सांगा, सध्या पावसाळ्याचा सीझन आहे आणि भरपूर मी महाराष्ट्रभर फिरतोय, मला झेंडूचे प्लॉट दिसत आहेत, पण ह्या पावसामुळं काही प्लॉट फेल गेलेले आहेत. बाजारभाव देखील उच्चतम तर आहेत, जवळपास पन्नास पंचावन्न रुपये बाजारभाव किलोला मिळत आहेत. पण हे जे काय फुल आहे तर हे कशा पद्धतीने आहे, कारण पाणी जाऊन फुलं खराब होत देखील आहे आणि ओल्या फुलांना बाजारभाव कमी आहे. पण तुम्हाला पावसात कसं काही नियोजन झालेलं आहे?
आता इकडं पावसाचं प्रमाण जास्त आहे, तरी देखील आम्ही या ड्रीम येलो व्हरायटीला एवढा रोग बीग काय पडत नाही तसा सहसा.
पडत नाही सहसा.
हम्म, हम्म.
बाकीचे रोग वगैरे कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलेलं आहे?
बाकीचे तसे आपले बुरशीनाशक, कीटकनाशक, हे मायक्रोन्युट्रियंट खालून दिलेलं चांगलं राहतं झाडांना.
कांडी करपा असेल किंवा इतर रोग असतील करपा, तर यावर देखील सहनशील व्हरायटी की कशी आहे?
हम्म, हम्म, हम्म.
नाही
एकदम भारी व्हरायटी ड्रीम येलो ही व्हरायटी एक नंबर व्हरायटी तशी.
अ, शेतकरी मित्रांनो, अ, तीन एकर क्षेत्रावर ही ड्रीम येलो व्हरायटी लावलेली आहे. प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे, जवळपास अ, माझ्या खांद्यांपर्यंत हा प्लॉट आहे तर हा डेव्हलप झालेला आहे. तर शेतकऱ्यांचं देखील नियोजन एकदम परफेक्ट असल्यामुळेच हे झालेलं आहे. आता मला सांगा, आतापर्यंत तोडे किती झालेले आहेत?
आतापर्यंत चार तोडे झाले या प्लॉटची.
चार तोडे झालेले आहेत.
हम्म.
अं, पहिला म्हणजे तोड्याला किती किलो माल निघालेला आहे आपल्याला?
पहिल्या तोड्याला सरासरी अडीच ते दोन टन माल निघलेला आहे.
दोन टन माल निघाला.
हम्म.
म्हणजे अं, त्याच सरासरी हिशोबाने मिनिमम आठ टन माल आतापर्यंत.
हम्म. आतापर्यंत आठ टन माल तुटून गेलाय.
आणि बाजारभाव तुम्हाला किती मिळालेला आहे?
पन्नास, पंचावन्न, साठ, कधी कधी डाऊन पण होतं, कधी सध्या सध्याच्या स्थितीला ऐंशी रुपये भाव चालू आहे.
आज ऐंशी रुपये बाजारभाव चालू आहे.
हां हां
अं, शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आला असेल की आपण पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये म्हणजे बाराही महिने झेंडू या पिकाला मागणी असलेली दिसून येते आणि बाजारभाव दिसून येतात. पण ह्या पावसाळ्यातच या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. दादा, मला एक सांगा की तुम्ही हे जे काय ऑर्डरची ड्रीम येलो व्हरायटी लावून खुश आहात का?
एक एकदम आम्ही खुशच आहोत. इथून पुढे आम्ही ड्रीम येलो व्हरायटी शेतकऱ्यांना बी सांगू.
अ, एक फक्त असं आहे की ड्रीम येलो व्हरायटीबद्दल अ, जे नवीन शेतकरी असतील, ज्यांना झेंडू लागवड करायची आहे किंवा काही जुने शेतकरी असतील त्यांना व्हरायटी चेंज करायची आहे, तर ड्रीम येलो व्हरायटी शेतकऱ्यांनी लावावी का नाही लावावी याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
ही नक्कीच ही ड्रीम येलो व्हरायटी एकदम भारी, सगळ्या शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे तशी, कारण हे व्हरायटीचे फुलं कधी मार्केटमध्ये दहा वीस रुपये तेजीतच जातात कायम. आणि आज बी स्थिती तुम्ही शेतकऱ्यांनी पण पाहावी, ड्रीम येलो व्हरायटीची म्हणजे जास्त भाव जास्तच भेटू राहिला याला.
म्हणजे इतर व्हरायट्यांपेक्षा ड्रीम येलोला मार्केटमध्ये बाजारभाव जास्तच मिळतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. पंधरा ते वीस रुपये भाव जास्तच आहे आजच्या स्थितीला.
शेतकरी मित्रांनो, याचं कारण म्हणजे शेतकरी का एवढे खुश आहे आणि का सांगतायत की ड्रीम येलो ऑर्डर शीटची व्हरायटी का लावावी, तर फुलाचं कॉम्पॅक्ट साईज पाहू शकता कशा पद्धतीने आहे. पाऊस जरी झाला तरी पाण्याचा प्रादुर्भाव अजिबात कमी स्वरूपात होतो आणि सुकलेलं फुलच आपल्याला तोडायला मिळतं. आणि मार्केटमध्ये घेऊन गेलं तर जसं, अ, गुजरात मार्केटचं अहमदाबाद मार्केट असेल किंवा आपलं पुण्याचं, अ, गुलटेकडी मार्केट असेल, याला इतर व्हरायट्यांपेक्षा ड्रीम येलोलाच मिनिमम दहा ते पंधरा रुपये किलोला बाजारभाव हा जास्तच प्रतीने मिळालेला दिसून आलेला आहे. अ, तर दादा धन्यवाद, तुम्ही ही, अ, शेतकऱ्यांपर्यंत लाख मोलाची माहिती दिली.
धन्यवाद.
आणि, अ, तुम्हाला अजून अपेक्षित उत्पादन किती आहे या ड्रीम येलोचं?
आमच्या सरासरी बावीस हजार साडेबावीस हजार काडीत आम्हाला सरासरी उत्पादन हे पस्तीस ते चाळीस टन हे उत्पादन आम्हाला भेटेल, हे असं आम्हाला अपेक्षा आहे.
म्हणजे टोटल जवळपास पंधरा सोळा तोड्यापर्यंत तुम्ही जाणार आहात.
हां हां हम्म, हम्म.
ओके. आणि बाजारभावाच्या दृष्टीने देखील तुम्हाला, अ, खत औषधांचं नियोजन आहे तर योग्य रीतीने करतात. कारण विशेष म्हणजे की अ, कोणताही शेतकरी अ, एखादं पीक करत असताना जर बाजारभाव कमी असेल तर खत औषधांचं नियोजन कमी करतो आणि बाजारभाव जास्त असेल तरच नियोजन जास्त करतो. पण ह्या शेतकऱ्यांचा जो तीन एकरचा प्लॉट मी पाहिला असता यांनी कुठल्याही प्रकारची हायगई या प्लॉटला केलेली नाही असं दिसून येत आहे. प्रॉपर ट्रीटमेंट आणि त्यामुळेच ड्रीम येलो अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. ही माहिती आवडली असेल अशाच नवीन माहितीसाठी Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचे. तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची, ड्रीम येलो व्हरायटी घ्यायची असल्यास स्क्रीनवर नंबर चालूच आहे. घरपोच तुम्हाला ही रोपं मिळणार आहेत. सीझन असू नसू किंवा काय होतं की आधी बुकिंग करावं लागतं, तर बिना बुकिंगची रोपं तुम्हाला तुमच्या घरी ह्या झेंडूची मिळणार आहेत. तुम्ही आत्ता फोन करा, दुपारी फोन करा, संध्याकाळी फोन करा, रात्री फोन करा, ट्वेंटी फोर बाय सेवन कधीही तुम्ही दिलेल्या नंबरवर फोन करत असाल तर तुम्हाला घरपोच झेंडूची रोपं मिळणार आहेत. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.